नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. मी जरासा दमाने बोलतोय, मी जरासा हळू बोलतोय का? तर माझ्या बोलण्यातल्या आशयापेक्षा व्याकरणावर तुम्ही अधिक भर देता. कुलकर्णी हा शब्द असा वापरायला हवा होता असं म्हणता. म्हणजे आपल्याकडं आशयापेक्षा, विषयापेक्षा शुद्धतेवर लक्ष देऊन हा योग्य की अयोग्य हे ठरविण्याची आणि सांगण्याची रीत आली आहे. याला मला कसतरच वाटायला लागले असं खूप एक एक शब्द नीट उच्चारताना, स्वच्छ उच्चारताना, म्हणजे माझ्या अभिव्यक्तीलाच अडखळल्यासारखं होत आहे. कारण चुकांच्या सहित भावना बरोबर व्यक्त करण्यात जी सहजता आणि आनंद असतो ना, तो आनंद आपल्या नियमित होणाऱ्या उच्चारातील चुका दुरुस्त करून मिळत नाही. सहज अभिव्यक्ती असते ना, सहज अभिव्यक्ती ही अशी सहजतेनं होत असते, स्वाभाविक पद्धतीनं होत असते. त्याला असं भाषेचं बंधन घालून नाही जमत. जाऊ दे, मी माझ्या विषयावर फारसा बोलत नाही, पण आपला प्रॉब्लेम हा आहे की आम्ही पराक्रमाच्या पेक्षा, मांडणीच्या पेक्षा त्याच्या शुद्धतेकडे लक्ष देतो. कारण कुण्यातरी विद्वानाने उगाच सांगून ठेवलंय की माणसाचे कपडे माणसाचं चरित्र सांगतात, माणसाची भाषा माणसाचं चरित्र सांगते. या सगळ्या असल्या तथाकथित वाक्यामुळे ना मूळ पराक्रमाच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्याच्या वैगुण्याकडं, प्रॉब्लेमकडं जास्त लक्ष दिला जातो. दोन माणसांच्या विषयामध्ये आपण खूप केलंय, मी त्यात मला घेत नाहीये. दोन माणसांच्या विषयात आपण असं खूप केलंय. एक म्हणजे पहिले बाजीराव पेशवे. बाजीराव हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोक्यात पुढचा शब्द येतो तो म्हणजे मस्तानी. लगेच बाजीराव हा शब्द उच्चारल्याबरोबर 20 वर्षाच्या पेशवे पदाच्या काळात लढलेल्या 41 लढाया आठवत नाही तो, नाही आठवत. आठवते ती मस्तानी. आणि मस्तानी सुद्धा कशी आठवते? मस्तानीला आपल्या नजरेत नाचणारी गाणारी एक अशी व्यक्तिमत्व की जी बाजीरावांनी ठेवून घेतलेली उपस्त्री, हे जे रंगवलं गेलंय ना तेच आपल्या डोळ्यासमोर यायला लागतं. मध्ये एक मस्तानी नावाची उदबत्ती सुद्धा आली होती बघा. अगरबत्ती म्हणायचं का उदबत्ती, शब्दांचं तुमचं तुम्ही बघा.
तर त्यावर सुद्धा ती नाचणारी मस्तानी आणि असा थाटात बसलेला बाजीराव असं चित्र होतं. Pune त गेल्यावर ड्रायफ्रुट्स घातलेल्या पेयाला मस्तानी म्हटलं जातं आणि मस्तानी खाल्ली की पिली या विषयावर वाद होतो. त्यात पातळ द्रव असतं म्हणून ती पिली म्हणायचं आमच्या मराठवाड्यातली माणसं, आणि त्यात काजू, बदाम, किसमिस असतात म्हणून त्याला खाल्ली म्हणायचं Pune तली माणसं. काय होतं माहित नाही, पण वाट लागते ती मस्तानीची. भाषेची लागते का कशाची लागते का मला माहित नाही. मस्तानीच्या पराक्रमाकडे दुर्लक्ष. ती बाजीरावांची दुसरी बायको झाली म्हणून मस्तानी बाई साहेबांना मस्तानी म्हणत नर्तिका ठरवणारे आपण, आणि मस्तानी आणली म्हणून बाजीराव बदफैली सिद्ध करणारे आपण. बाजीरावाच्या पराक्रमाची व्यापकताच आपल्या कधी लक्षात नाही आली. चूक काय सांगू? चूक ही आहे की मी कसा बरोबर आहे, मी कसा योग्य आहे आणि तुला दुरुस्त कसा करू शकतो हे सांगण्याची आपल्यातली स्पर्धाच, स्वतःला मोठं करण्याचा विचारच मोठ्या माणसाच्या मोठेपणाला जगाच्या समोर आणू देत नाही. आणि बाजीरावच्या प्रतिमेला आपणच मारेकरी ठरतो. बाजीरावांच्या पराक्रमाची भव्यता, व्यापकता जशी आपली लक्षात नाही आली ना, तसा अजून एक माणूस महाराष्ट्रात असाच उपेक्षेचा बळी पडतोय, तो म्हणजे Devendra Fadnavis. Bajirao विनाकारण मस्तानीमुळे बदनाम झाले, तसे Devendra Fadnavis अमृता फडणवीसांच्यामुळे टीकेचे धनी होत आहेत. अमृता फडणवीस या देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी आहेत आणि तो त्यांचा व्यक्तिगत खाजगी विषय आहे हे आपण मान्यच करायला तयार नाहीत. आता खाजगी की खाजगी यावर खल नका करू हा प्लीज, आम्हाला खाजगी म्हणायची सवय आहे. हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे आणि त्या व्यक्तिगत विषयामध्ये मला बोलण्याचा अधिकार नाही हे आपण विसरतो. Devendra Fadnavis खूप छान आहे तो, पण बायकोनी गडबड केली असं म्हणणारे आपण. अमृताला कळायला हवं कपडे कसे घालायचे ते असं म्हणणारे आपण. अशा स्किन टाईट पोशाखात वावरणं कितपत योग्य आहे असं म्हणणारे आपण. देवेंद्र फडणवीसांचं सगळं चांगलं आहे हो, पण बायकोमुळं असं म्हणत असतो. या सगळ्यांना माझा एक छोटासा प्रश्न आहे. आपण चांगल्या, पराक्रमी, योग्य काम करणाऱ्या माणसाला त्याच्या एखाद दुसऱ्या दोषासकट नाही का स्वीकारू शकत?
देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या बायकोचं नाव अमृता फडणवीस आहे, त्या काठापदराच्या साडीत दिसतील, त्या सुसंस्कृत सालंकृत दिसतील, त्या मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून वावरताना डोईवर पदर घेऊन वावरतील, या अटी ठेवून आपण नेता म्हणून निवडलाय का? की देवेंद्र फडणवीस हे सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणारे, आपल्या राजकीय कौशल्याने विरोधकांना नामोहरम करून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मागे भक्कमपणे महाराष्ट्र उभे करणारे, हिंदुत्ववादी पंतप्रधानांच्या विचाराला बळकटी देणारे नेते, विकासाला चालना देणारे नेते म्हणून आपण त्यांच्या मागे उभे राहिलो. महाराष्ट्राच्या भूमीला 700 किलोमीटरच्या समृद्धी महामार्गाचा साज नेसविणाऱ्या, 700 किलोमीटरचा महामार्ग नेसविणाऱ्या, म्हणजे महाराष्ट्राचं महावस्त्र पैठणी असेल ना तर महामार्ग समृद्धी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या समृद्धी म्हणून महाराष्ट्रालाच ऐश्वर्य संपन्न वस्त्र नेसविणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या या पराक्रमाचं बक्षीस द्यायचं की बायको महावस्त्रात दिसत नाही म्हणून नावं ठेवायची, हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे की नाही? कोस्टल रोड, अटल सेतू, वाढवण बंदर ही अशी एकापेक्षा एक अलंकार माझ्या Mumbai वर लावणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या या पराक्रमासाठी लक्षात ठेवायचं की बायकोनी कसे कपडे घातले होते म्हणून आपण त्यांना मागं ढकलायचं, नामोहरम करायचं, त्यांची उमेद संपेल असं वागायचं. ठरवलं पाहिजे ना, कधीतरी ठरवलं पाहिजे. खास करून तेव्हा याची जाणीवच त्यांच्या बायकोला होत नाही की आपण आपल्या नवऱ्याची प्रेरणा बनलं पाहिजे, अडचण नाही, अशी जेव्हा होत नाही असं आपल्याला वाटतंय, त्यांना वाटतंय की नाही मला माहित नाही, म्हणजे हे देवेंद्र फडणवीसांना वाटतं का, अमृता फडणवीसांना वाटतं का, हा भाग वेगळा. पण देवेंद्र फडणवीसांचे चाहते म्हणून, त्यांच्या कामाचे कौतुक करणारे म्हणून आपण बाजीरावांच्या सारखंच देवेंद्ररावांच्या बाबतीत वागणार आहोत का, याचा विचार तरी करायला हवा. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार पराक्रमासाठी करायचा आहे की अजून कोणत्या कामासाठी करायचा आहे हे तुम्ही आम्ही ठरवायला नको का? बाजीराव आणि फडणवीस या दोघांच्याही कार्याची व्याप्ती, व्यापकता आणि महत्त्व त्यांच्या समर्थकांच्या लक्षात आलं नाही का, हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
माणसाच्या पराक्रमापेक्षा एखाद दुसऱ्या अशा वैगुण्यावर, अशा प्रॉब्लेमवर लक्ष केंद्रित करायचं की तो माणूस नामोहरम झाला पाहिजे. म्हणजे sushil kulkarni बोलतो काय यापेक्षा आणीपाणी म्हणतो, वाणी म्हणतो, मग हा योग्य नाही आहे, याला न चा उच्चार कळत नाही, हा बघेन करेन असं म्हणतो, बघेल करेल असं म्हणतो, कोणतं चूक आहे त्याचा विचार करायचा. तो टाईप करताना राजसूय यज्ञ करतो की राजसूय यज्ञ करतो यावर खल करायचा, दुरुस्त्या करायला लावून तू कसा मूर्ख आहेस हे सिद्ध करायचं. हे करणाऱ्या माणसांना त्या कामाची पद्धत, तळमळ आणि त्यामागची मेहनतच नाही समजत. शरद पवारांच्या राजकारणाला नेस्तनाबूत करून महाराष्ट्रामध्ये सलग 3 निवडणुका भारतीय जनता पक्षाला 100च्या वर जागा जिंकून देणारा Devendra Fadnavis, जो पराक्रम पवारांनाही करता आला नाही त्या फडणवीसाला त्याच्या पराक्रमाकरता मोजायचं नाही तर बायको काय कपडे घालते यावरून शिव्या घालायच्या. बायकोचे कपडे हा फडणवीसांच्या हातातला विषय असता तर फडणवीसांनी केव्हाच बायकोला भरजरी शालूतच दाखवला असता. जी गोष्ट आपण मान्य करत असलेल्या, आपल्याला मान्य असलेल्या त्याच्या हातची नाही, ती नाही असं समजून सोडून देण्याची वृत्ती आपल्यात कधी येणार आहे? की फक्त वाईट कामासाठीच आपल्या चांगल्या असलेल्या नेत्यांना आपण लक्षात ठेवायचं आहे याचा विचार आता लोकांनीच करायची वेळ आली आहे. तुम्हीही करा, आम्हालाही सांगा, म्हणजे बोलायला मोकळे. नमस्कार.